Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये आज आपण एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी अभ्यासणार आहे आणि या सर्व चालू घडामोडी आपण वन लायनर स्वरूपात अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता current affairs in Marathi हा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, अलीकडेच कोणत्या आंतरराष्ट्रीय नौदल दलाने ऑपरेशन अटलांटा अंतर्गत भारतीय नौदलासोबत संयुक्त नौदल सरावाचा प्रस्ताव दिला आहे? तर ते आहे युरोपियन युनियन नौदल. ओके. त्यानंतर कोणत्याही भारतीय राज्याने डी पी एस फ्लेमिंगो लेकला संरक्षण राखीव क्षेत्र म्हणून मंजुरी दिली आहे? तर ते महाराष्ट्र. ओके. त्यानंतर अलीकडे चर्चेत असलेले के टू एटीन बी काय आहे? तर ते बाह्यग्रह आहे, एक्झो प्लॅनेट आहे तो. ओके. त्यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये कोणती दोन भारतीय शास्त्रीय ग्रंथ युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये समाविष्ट करण्यात आले? तर श्रीमद भागवत गीता आणि नाट्यशास्त्र. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, जागतिक वारसा दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर दरवर्षी अठरा एप्रिलला साजरा केला जातो. ओके. त्यानंतर निसार हा संयुक्त पृथ्वी निरीक्षण उपग्रह मिशन कोणत्या दोन अंतराळ संस्थांनी विकसित केला आहे? तर नासा आणि इस्रोने. ओके. त्यानंतर हाउजियांग ग्रँड कॅनियन ब्रिज हा जगातील सर्वात उंच पूल कोणत्या देशात तयार होत आहे? तर हा चीनमध्ये तयार होत आहे. ओके. त्यानंतर सहावी आशियाई अंडर एटीन ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस कुठे झाली? तर ही सौदी अरेबिया येथे झाली. ओके. त्यानंतर पहा, जमिनीचा ऱ्हास व मृदा सुपीकतेची हानी थांबवण्यासाठी ब्रिक्स राष्ट्रांनी नुकतीच कोणती नवीन योजना सुरू केली आहे? तर ब्रिक्स लँड रिस्टोरेशन पार्टनरशिप ही योजना सुरू केलेली आहे. त्यानंतर एक्झरसाइज डेझर्ट फ्लॅग टेन या सैन्य सरावाचा यजमान देश कोणता आहे? तर तो देश आहे संयुक्त अरब अमिरात, यू ए ई. ओके. त्यानंतर भारताचा पहिला prototype fast breeder reactor P F B R कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे तमिळनाडू राज्यात. ओके. त्यानंतर पहा, क्रॉप क्रॉपचा फुल फॉर्म आहे Comprehensive Remote Sensing Observation on Crop Progress. हा कार्यक्रम कोणत्या संस्थेने विकसित केला आहे? तर तो राष्ट्रीय रिमोट सेन्सिंग केंद्र एन आर एस सीने विकसित केलेला आहे. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, दोन हजार पंचवीस साठी अर्थ डेची थीम काय आहे? तर ती आहे Out Power Our Power Our Planet. Okay. त्यानंतर I N S Chennai हे भारतीय नौदलाच्या कोणत्या वर्गातील युद्ध नौकेचा भाग आहे? तर कोलकाता वर्गातील युद्ध नौकेचा भाग आहे. ओके. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त पदाची शपथ कोणी घेतली आहे? तर राहुल पांडे यांनी. ओके. त्यानंतर भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला मे महिन्यात किती दिवसाच्या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या मोहिमेवर जाणार आहेत? तर चौदा दिवसांच्या मोहिमेवर. ओके. त्यानंतर पहा, सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलचे उद्घाटन झाले? मुंबई या ठिकाणी. ओके. पंधरावी ब्रिक्स ॲग्रिकल्चर मिनिस्टर्स मीटिंग कोठे आयोजित करण्यात आली? ब्राझील येथे. त्यानंतर कोणत्या दोन अंतराळ संस्था मिळून ऑक्सिओम मिशन चार राबविणार आहेत? तर इस्रो आणि ई एस ए. ओके. त्यानंतर ऑस्कर पुरस्कार मध्ये ऑस्कर पुरस्कारामध्ये दोन हजार अठ्ठावीस पासून कोणत्या श्रेणीचा समावेश करण्यात आला आहे? तर बेस्ट स्टंट डिझाईन या श्रेणीचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर पहा, चीन जे देश जगातील सर्वात उंच पूल उभारत असून त्याची उंची किती मीटर आहे? सहाशे पंचवीस मीटर आहे. जागतिक वसुंधरा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बावीस एप्रिल रोजी जागतिक वसुंधरा दिन साजरा केला जातो. त्यानंतर पंचेचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानासह जगातील सर्वात उष्ण शहर कोणते ठरले? आपल्या महाराष्ट्रातील चंद्रपूर हे शहर. ओके. त्यानंतर सध्या भारत दौऱ्यावर आलेले अमेरिका देशाचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर ते आहे जे डी व्हान्स. ओके. त्यानंतर पहा, भारतातील औद्योगिक कारखान्यांच्या संख्येनुसार महाराष्ट्र कोणत्या क्रमांकावर आहे? तर आपला महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर आहे. ओके. भारतात सर्वाधिक औद्योगिक कारखाने कोणत्या राज्यात आहेत? तर तमिळनाडू. ओके. तमिळनाडू पहिल्या आणि भारत तिसऱ्यावर आहे. ओके. त्यानंतर देशातील पहिल्या आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलचे उद्घाटन कुठे झाले? मुंबई येथे झालेले आहे. त्यानंतर ऑस्कर पुरस्कारात दोन हजार अठ्ठावीस पासून कोणती नवीन श्रेणी समाविष्ट केली जाणार आहे? तर बेस्ट स्टंट डिझाईन आत्ताच आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर पुढे पहा, पंधराव्या ब्रिक्स ए एम एम बैठकीसाठी भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व कोण करत आहेत? तर श्री शिवराज सिंग चौहान करत आहेत. ओके. पंधराव्या ब्रिक्स कृषी मंत्र्यांच्या बैठकीची थीम काय आहे? तर ब्रिक्स देशांमध्ये सहकार्य, नवोपक्रम आणि समतापूर्ण व्यापाराद्वारे समावेशक आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे. ओके. त्यानंतर विस्डेन क्रिकेटर दोन हजार पंचवीसचा अव्वल पुरुष क्रिकेटपटू कोण ठरला आहे? तर जसप्रीत बुमराह. ओके. आणि विस्डेन क्रिकेटर दोन हजार पंचवीसची अव्वल महिला क्रिकेटपटू कोण ठरले आहे? तर ती ठरली आहे स्मृती मानधाना. ओके. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, दोन हजार पंचवीसचा टी ट्वेंटी क्रिकेटमधील अव्वल खेळाडू कोण ठरला आहे? Nicholas Pooran. Okay. त्यानंतर Laureus World Sportsman of the Year award दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? मोंडो डुप्लांटिस याला. ओके. त्यानंतर पहा, अलीकडेच कोणत्या राज्यात पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे? महाराष्ट्र. ओके. कलैगर कवी नई तिट्टम योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? तमिळनाडू राज्याने लॉन्च केलेली आहे. ओके. त्यानंतर पहा, महिला संवाद अभियान कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलं आहे? बिहार या राज्यात सुरू करण्यात आलेला आहे. वर्ल्ड प्रेस फोटोद्वारा कोणत्या देशाच्या फोटोग्राफरला World Press Photo of the Year award देण्यात आला आहे? पॅलेस्टाईनच्या फोटोग्राफरला. ओके. त्यानंतर सर्बिया देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ड्युरो मँकुट यांची. ओके. त्यानंतर जागतिक पुस्तक दिन कधी साजरा करण्यात येतो? तेवीस एप्रिलला जागतिक पुस्तक दिन साजरा करण्यात येतो. ओके. त्यानंतर पहा, नुकतेच भारताने कोणत्या देशासोबत सिंधू जलवाटप करार स्थगित केला? तर पाकिस्तान सोबत. ओके. भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणत्या वर्षी सिंधू जलवाटप करार झाला होता? तर एकोणीसशे साठ मध्ये. ओके. त्यानंतर भारताने कोणत्या देशादरम्यानची अटारी वाघा बॉर्डर बंद केलेली आहे? तर भारत आणि पाकिस्तान दरम्यानची आहे ही अटारी वाघा बॉर्डर. ओके. रोहित शर्माने मुंबई इंडियन्सकडून I P एलमध्ये सर्वाधिक किती षटकार मारण्याचा विक्रम केला आहे? तर सर्वाधिक दोनशे एकोणसाठ षटकार मारण्याचा विक्रम रोहित शर्माने मुंबई इंडियन्सकडून केलेला आहे. ओके. त्यानंतर पहा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावा करणारा रोहित शर्मा कितवा भारतीय फलंदाज ठरला आहे? तर दुसरा. फिडे महिला ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? कोनेरू हम्पी या भारताचे आहेत. ओके. त्यानंतर लिमा येथे झालेल्या I S S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत कोणत्या देशाने प्रथम स्थान पटकावले आहे? चीनने. गारिया पूजा त्योहार कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? त्रिपुरामध्ये. त्यानंतर पहा, भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले? ऑपरेशन टिक्का. पंचायत राज दिन कधी साजरा करण्यात येतो? दरवर्षी चोवीस एप्रिलला. नुकतेच भारताने कोणत्या देशासोबतचा सिंधू जलवाटप करार स्थगित केला आहे? पाकिस्तान सोबतचा. त्यानंतर फिडे महिला ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? कोनेरू हम्पी यांनी. ओके. त्यानंतर पहा, पाहिलेलं लिमा येथे झालेल्या I S S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत कोणत्या देशाने प्रथम स्थान पटकावले? चीनने. ओके. गारिया पूजा आपण पाहिलं त्रिपुरा. पंचायत राज दिन आपण पाहिलं चोवीस एप्रिल. ओके. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये महिलांच्या सशक्तीकरणासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू करणारे राज्य कोणते आहे? ते आहे आपले महाराष्ट्र राज्य आहे. ओके. त्यानंतर पहा, Bull's Eye Galaxy Leda one three one three four two four ही अलीकडेच कोणत्या दुर्बिणीद्वारे शोधण्यात आली? तर हबल स्पेस टेलिस्कोपद्वारे शोधण्यात आली. ओके. त्यानंतर किन्शासा हे शहर जे पुरामुळे चर्चेत आले होते कोणत्या देशाची राजधानी आहे? तर ते Democratic Republic of Congo D R सीची ती राजधानी आहे. ओके. त्यानंतर नेपाळने आपला पहिला राष्ट्रीय याक दिन कोणत्या दिवशी साजरा केला? वीस एप्रिलला साजरा केलेला आहे.
त्यानंतर स्पेस डेक्स स्पेस डॉकिंग प्रयोग ही तंत्रज्ञान चाचणी मोहीम कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? इस्रो, आपली भारतीय अंतराळ संशोधन संस्था आहे. ओके, त्यानंतर पहा, World Economic Outlook a critical juncture among policy shift अहवाल एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला आहे? आंतरराष्ट्रीय नाणेनिधी I am एफने. ओके, अलीकडे चर्चेत आलेला अरुण तीन जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात आहे? नेपाळमध्ये आहे. National Environmental Engineering Research Institute NEERI कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत कार्य करते. ओके, गुरुत्वाकर्षण मोजण्यासाठी पहिला स्पेस बेस्ड क्वांटम सेन्सर कोणत्या अंतराळ संस्थेने विकसित केला आहे? नासाने. ओके, त्यानंतर पहा, A I careers for woman ही योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? कौशल्य विकास आणि औद्योगिकता मंत्रालयाने सुरू केली आहे. ओके, त्यानंतर तलिस्मन साबरे या नावाच्या आत्तापर्यंतच्या सर्वात मोठ्या सैन्य सरावाचे यजमानपद कोणत्या देशाने स्वीकारले आहे? ऑस्ट्रेलियाने स्वीकारले आहे. ओके, त्यानंतर I am एफच्या अलीकडील वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक रिपोर्टनुसार दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था कोणती असेल? तर ती असेल भारत. ओके, त्यानंतर भारताचे पहिले क्वांटम संगणन खेडे कोणत्या राज्यात स्थापन केले जात आहे? तर ते आंध्र प्रदेशमध्ये स्थापन केले जात आहे. त्यानंतर पहा, दरवर्षी जागतिक पेंग्विन दिन कधी साजरा केला जातो? पंचवीस एप्रिलला. ओके, दरवर्षी जागतिक मलेरिया दिन कधी साजरा केला जातो? तो देखील पंचवीस एप्रिलला साजरा केला जातो. त्यानंतर सेला बोगदा कोणत्या राज्यात आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. सेला बोगदा तेरा हजार फूट उंचीवर आहे. ओके, त्यानंतर जागतिक पेंग्विन दिन साजरा करण्याचा उद्देश काय आहे? तर अडेली पेंग्विनच्या स्थलांतरण व पेंग्विन पक्ष्यांविषयी जनजागृती करण्यासाठी. ओके, त्यानंतर पुढे पहा, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय कोणत्या देशात स्थापन होणार आहे? आपल्या भारत देशामध्ये. भारतात सायबर सुरक्षा हार्डवेअर पोलीस प्रशिक्षण लॅब कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तेलंगणामध्ये. ओके, त्यानंतर त्रिसेवा फ्युचर वॉरफेअर कोर्स याचा दुसरे संस्करण कुठे आयोजित करण्यात आले? नवी दिल्लीमध्ये. आणि महाराष्ट्र सरकारने इयत्ता पहिली ते पाचवीसाठी कोणती भाषा तिसरी अनिवार्य भाषा म्हणून जाहीर केली आहे? तर ती भाषा आहे हिंदी. ओके, तर मित्रांनो, या चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये आज आपण एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये अभ्यासलेल्या आहेत आणि या सर्व करंट अफेअर्स आपण वन लाईनर स्वरूपात अभ्यासलेले आहेत, त्यामुळे कमी वेळात तुमचा जास्त अभ्यास झालेला आहे. जर तुम्हाला current affairs in Marathi हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.